बस प्रवासात एक महिला प्रवाशाशी लगट करून तिचा विनयभंग केल्याप्रकरणी पोलिसांनी आरोपी मोहिद्दीन कासिमसाब मुल्ला, वय वर्ष 42 याला अटक केली आहे. गोव्यातील मडगाव दरम्यानच्या बस प्रवासात हा धक्कादायक प्रकार घडलाय. या प्रकरणी मागाहून पीडिताने पोलिसात तक्रार नोंदवली. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी अटक केलेला आरोपी मोहिद्दीन कासिमसाब मुल्ला तो देऊळमळ केपे येथील रहिवाशी आहे. पीडित एका खाजगी बसमधून प्रवास करत होती. त्यावेळी संशयिताने वरील आगळीक केली. त्या पीडिताने त्याला विरोध केला असता तिला मारहाणही करण्यात आली. नंतर हे प्रकरण पोलीस ठाण्यात पोहोचले. त्या महिलेने पोलिसात तक्रार दाखल केल्यानंतर संबंधितांनी आपल्या तपास कामाला सुरुवात केली व संशयिताला गजाआड केले. भारतीय दंडविधान संहितेच्या 354 ड व 323 कलमाखाली त्याच्या विरोधात फातोर्डा पोलिसांनी गुन्हा नोंद केलाय. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक आयेशा खेडेकर या पुढील तपास करत आहेत.